नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण हे अनबॉक्सिंग करत आहोत बघा. तर हे जे मॉडेल आहे ते तुम्हाला कुठलं आहे, काय आहे, हे सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देत आहे बघा. तर सर मग ह्याला Power sprayer म्हणतात बघा. या ठिकाणी ह्याच्यासोबत काय काय येतं ते मी तुम्हाला ह्या टेबलवर ठेवून दाखवतो. ही फुटवॉल पाईप आहे एक आणि ही रिटर्न पाईप आहे. म्हणजे दोन्ही पाईपा कशासाठी दिलेल्या आहेत त्याची पण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ही फुटवॉल पाईप म्हणतात आणि ही क्वालिटीची पाईप आहे, त्याला रिटर्न पाईप म्हणतात. तर आता ही पाईप झाली. त्यानंतर मित्रांनो बघा, हे टूलकिट आहे, हे टूलकिट आहे. तर ह्या टूलकिटचा काय फायदा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे सर्वप्रथम आपण काढून घेऊया, बघूया मित्रांनो. बघा, हा युजर मॅन्युअल आहे हे. त्यानंतर हे क्लिप आहे, त्यानंतर हे लॉक आहे, हे वायसर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लोखंडी हेवी क्वालिटीचं असं स्टिनर आहे, जाळे आहे, फुटवाल आहे. हा फुटवाल बघा, एकदम क्वालिटीचा फुटवाल आहे. तर मित्रांनो, ही मशीन आपण बाहेर काढलेली आहे आणि हे इंजिनचं पूर्ण युजर मॅन्युअल आहे इंजिनचा. त्यानंतर हे पेट्रोलचं टोपण आहे आणि हे प्लग पाना आणि स्क्रूड्रायव्हर आहे, प्लग पाना आहे, सॉरी स्क्रूड्रायव्हर नाही, प्लग पाना आहे. तर ह्या बॉक्समध्ये काय नाही, मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, आता हे मशीन नवक्रांतीमध्ये नवीनच आलेलं आहे. ह्याच्या अगोदर ह्याचा व्हिडिओ नाही मित्रांनो, म्हणून चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ह्याची सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देत आहे. तर मित्रांनो, ही बघा, या पद्धतीचं ही फुटवॉल पाईप आहे, या पद्धतीची ही रिटर्न पाईप आहे आणि हे इंजिन आहे आणि हे इंजिनचाही ही STP आहे. ही STPचा हा रिटर्न पाईप बसवायचा इथे रिटर्न, त्यानंतर ही इनलेट पाईप इथं बसवायचा, इनलेट हा रिटर्न आहे आणि आउटलेट हा आहे मित्रांनो हा. आणि इथं जे बसवलं आहे हा मीटर आहे, म्हणजे किती प्रेशर द्यायचा ह्याचा मीटर आहे. आता हे इंजिनला इथं जी अटॅचमेंट केलेलं आहे ते STP 3 पिस्टनचा, 1 2 3 पिस्टनचा STP, 22 number 3 piston STP बसवलेला आहे आणि डायरेक्ट अटॅच आहे. ह्याला बेल्ट नाही मित्रांनो, कारण बेल्ट नसल्यामुळं तुमचा जो इंजिनचा टॉर्क आहे तो लॉस होत नाही किंवा इंजिनचं जे RPM आहे ते लॉस होत नाही. डायरेक्ट तुम्ही STP फिरवलेला असल्यामुळं तुम्हाला 1000 फुटावर तुम्हाला हे जी फवारणी एकच नंबर करता येते मित्रांनो. ह्याला कमी जास्त करण्यासाठी हे सिस्टम आधुनिक टेक्नॉलॉजी या ठिकाणी कमी जास्त करण्याचं रिटर्न वॉल्व या ठिकाणी दिलेला आहे. पेट्रोल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याला ॲव्हरेज जे आहे 1 लिटरला 2 तास ॲव्हरेज या इंजिनला मित्रांनो पडतं. दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर चालू कसं करायचं, तर हे रिकॉल स्टार्टर आहे, ह्याच्यानं चालू होतं इंजिन आणि पेट्रोलवर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेट्रोलवर आहे. आणि तुम्हाला ह्याच्यासोबत एक 300 फुटाची 328 फुटाची पिवळी पाईप म्हणजे हे मशीनसोबत पाहिजे असेल तर तुम्हाला मिळते. आणि ह्याची सगळ्याची ऑफर प्राईज आहे मित्रांनो. ह्याच्यासोबत आता पाईप दाखवायला नाही, फक्त हे इंजिन STP घेतलं तर 12,500 रुपयाला बसतं. इंजिन आणि STP attach कुठेही घेऊन जाता येतं, पोर्टेबल आहे, कुठेही हो का मी घेऊन चाललो, गाडीवर ठेवून कुठेही तुम्ही फवारू शकता. अशा पद्धतीनं हे कुठेही घेऊन जाता येतं, म्हणजे हे पोर्टेबल आहे, अगदी सहज एका हातानं उचलता येतं आणि हे हेवी क्वालिटीचं हेवी ड्युटी आहे. तर हे इंजिन STP 12,500 रुपयाला मित्रांनो हे आपल्याला उपलब्ध आहे. NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर. आणि या ठिकाणी सुद्धा आपलं जे शुगर किंग ट्रॅक्टर कंपनीचं हे मोठं कंपनी आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे अवेलेबल आहे. फक्त स्टॉक असेपर्यंत तुम्ही अगोदर बुकिंग करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचा तुम्ही आता म्हणणार 100% की ह्याचा लाईव्ह डेमो दाखवा, फवारणीचा डेमो दाखवा, तर ह्याचा फवारणीचा सुद्धा डेमो मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. वर वर.
मारतो चांगलं म्हणजे दिशा नाही, हवा आहे तर जरा गाडी जाते म्हणजे जास्त आपल्याला आपल्या इथे जरा आपल्याला आणि मारायला बरा आहे.
आपलं बागेत
दोन तिसऱ्या हो जाते जाते.
काय ठेवत नाही तरी पण तो फोन बघितला चालला.
त्यांना लगेच जायला लागते.